असेल तर त्यांनी स्टेजच्या त्याला बाजूला घेऊन यायला पाहिजे. प्रतीक जनार्दन गवई. यानंतर मी एक विशेष आपल्याला सांगू इच्छितो की या सभेसाठी तुम्ही सर्वांनी जे प्रयत्न केले, पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, त्याप्रमाणे आमच्या तालुक्याचे दोन अध्यक्ष जे आहेत, एक अचलपूर तालुक्याचे आमचे नितनवरे यांनी या सभेसाठी पैसे नव्हते म्हणून स्वतःची बैलजोडी विकली. दुसरे आमचे अंजनगावचे सुनील राक्षसकर पैसे नव्हते म्हणून सासूचे बोकडे विकले. यांना मी विनंती करतो बाळासाहेबांना की यांचा सत्कार करण्यात यावा. संघटनेसाठी एवढी यांनी तळमळ दाखवली. मी सर्व तालुकाध्यक्षांना, पॅरेंटच्या आणि युवाच्या विनंती करतो की समोर यावं आणि साहेबांसोबत फोटो काढून घ्यावं. तुमच्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आपण सर्वांनी इथे उपस्थित आहे म्हणून मोबाईलचे टार्च सगळ्यांनी लावा आणि वर करा. मान्य बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. वंचित बहुजन आघाडीचा Balasaheb ambeskar तुम आगे बढ़ो. आवाज कमी पडतोय. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा Balasaheb ambeskar तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, युवकांचे असणारे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा, माजी मंत्री रमेश गजभिये, जे मौलाना आपल्यामध्ये होते आणि बोलून निघून गेले, मोहेश्वरजी, अमरावती जिल्ह्याचे असणारे करता धरता या ठिकाणी असणारा डॉक्टर धैर्यवंत फुंडकर, निशाताई शेंडे, त्याच्याच बरोबर राजेंद्र पातोडे, ज्यांनी जबाबदारी दिली असे असणारे शैलेश गवई, अशोक मोहोड, अंकुश वाकपांजर, अभिजित देशमुख, भारतीताई, सिद्धार्थ भोजने, सुरेश तायडे, त्याच्याच बरोबर विवेक वाकोडे आणि पक्षाबरोबर जुने जाणते कार्यकर्ते आणि नेते पुंडलिकराव वाड, सर्व तालुका अध्यक्ष, तालुका महासचिव, शहराचे अध्यक्ष, शहराचे सचिव, बंधूनो, भगिनीनो, बालमित्रांनो, त्याच्याच बरोबर बौद्ध महासभेचे असणारे अमरावती जिल्ह्यातले सर्वच पदाधिकारी की ज्यांनी मेहनत करून आजची असणारी ही सभा यशस्वी केली, या सगळ्यांचं बोलण्या अगोदर मी धन्यवाद या ठिकाणी देतो. मी आपल्याशी फार वेळ ह्या ठिकाणी बोलणार नाही, मोजकच बोलेन पण थोडकच बोलेन. आपल्याला काँग्रेसही म्हणतंय, समोरच्या मंडळीने बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, म्हणजे पाठीमागून आवाज होणार नाही. बसून घ्या, शांततेने बसून घ्या. महाविकास ओलांडली, दोन वर्ष ओलांडली, तरीही यांचा काही समझोता झाला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना दोन वर्ष झाली पण स्वतःमध्ये अठ्ठेचाळीस जागा वाटून घेता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मला राहून राहून शंका येते की यांना खरंच मोदीला हरवायचं आहे का आणि बीजेपीला हरवायचं आहे का, हा त्याच्यातला असणारा प्रश्न आहे. त्याचा महत्वाचा भाग ते आता म्हणतात आम्ही वंचितला दोन जागा देतो. मी काँग्रेसवाल्यांना म्हटलं कुठले दोन जागा देतात त्या सांगा. ते म्हटले प्रकाशराव आमचाच वाटप झालं नाही तर तुम्हाला कुठून दोन देणार. सांगण्याचा मुद्दा हा की ह्यांना युती करायची नाही म्हणून कोणतरी बळीचा बकरा पाहिजे. जसं कुर्बानीचा बकरा असतो तसा बकरा हे आता शोधताय. या बेट्यांना आम्ही असताना सांगतो, आम्ही असताना कुर्बानीचा बकरा नाही. पहिल्यांदा तुम्ही असताना तुमच्यामधल्या जागा वाटून घ्या. आम्हाला ज्या जागा पाहिजे ज्याच्याकडे गेल्यात त्याच्याबरोबर बोलून आम्ही वाटाघाटी करू. आणि नाही करणार असाल तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवायला बसलेलो आहोत. पण बेट्यानो एक लक्षात घ्या, वंचित आघाडीपैकी एकही जेलमध्ये जाणार नाही. जेलमध्ये सोनिया गांधीपासून इतर जण जाणार आहेत. यांना म्हणालो मोदी वाघ म्हटला तरी खातोय आणि वाघोबा म्हटला तरी खातोय, मग दोन हात करायला भीताय कशासाठी? दोन हात करायला भीताय कशासाठी? वाघ म्हटला तरी खातोय, वाघोबा म्हटला तरी खातोय.
प्रश्न हा आहे की तुम्हाला खरा लढण्याची इच्छा आहे का? काँग्रेसवाल्यांना विचारतो, तुम्हाला हरवण्याची इच्छा आहे का? मग चार जागा कमी मिळाल्या आणि चार जागा जास्ती मिळाल्या, फरक काय पडतोय? तुमच्या मानगुटीवरती जी तलवार आहे, कारवाईची तलवार आहे, अटक होण्याची जी तलवार आहे, एकत्र लढलात तर ती तलवार उडवू शकता, पण भिवून भिवून लढायला लागलात तर ती तलवार तुमच्या मानेवरती पडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून म्हणतो, युती केलीत तर वाचाल, युती नाही केली तर जेलमध्ये जाणार, एवढं लक्षात घ्या. आर एस एस बीजेपीचा एक फंडा आहे. धैर्यवान फुंडकर इथे बसलेले आहेत. मध्यंतरी मोहन भागवत अकोल्याला आले होते. धैर्यवान फुंडकर यांना म्हणालो की पोलिसांना सांगा की आम्हाला असताना निवेदन द्यायचंय, मोहन भागवत यांना निवेदन द्यायचंय. पोलिसांनी निरोप पोचवला, त्यांची भेटही झाली. ते म्हटले आर एस एस मध्ये निवेदन घेण्याची पद्धतच नाही. अरे कोणाची समस्या असेल तर तो निवेदन देईल, कोणाला काय मांडायचं असेल तर ते निवेदन देईल. ते हे एवढे हिटलर आहेत, हे एवढे हिटलर आहेत की आम्ही चर्चा करणार नाही, आम्ही चर्चा करणार नाही, आम्ही निवेदन देणार नाही आणि निवेदन घेणारही नाही. हे काय दाखवत आहे? ही एकच गोष्ट, त्या हुकुमशहाचा कार्यक्रम, एक पक्षच या ठिकाणी चालेल, दुसरा पक्ष चालणार नाही. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या विरोधी पक्षानं सांगितलं इलेक्शन होईपर्यंत तुम्ही त्याच्याशी बोलू शकता, समझोता करू शकता, अरे बाबा आम्ही तुला पाहिजे तसं करतो, तू आम्हाला टाकू नको. पण लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर नरेंद्र मोदी सत्तेवरती बसल्यानंतर तुम्ही काय त्याच्याशी बोलणार? त्याला असताना एकच पक्ष पाहिजे, उरलेले सगळे संपले पाहिजेत आणि उरलेले सगळे संपले पाहिजेत असं धोरण घ्यायचं असेल तर उरलेल्या सगळ्यांना संपवणं ही त्याची गरज आहे. आणि संपवण्याचा मार्ग म्हटला म्हणजे तिहार जेलमध्ये यांना टाकून द्या, तिहार जेलमध्ये यांना टाकून द्या आणि यांचा पक्ष आपोआप त्या ठिकाणी संपतो. राजकीय पक्ष वाचणं ही आज काळाची गरज आहे. राजकीय पक्ष वाचणं ही असणारी काळाची गरज आहे. राजकीय पक्ष वाचले तर लोकशाही वाचली.